तेव्हा पायऱ्यावर दोघं जण बसले असतील, दिसले का? सध्या नाश्त्याचा वेळ झाला त्यांचा. हा, एक दोन आहे युगल, तर त्याचा चहाचा. हा, युगुल की युगल रे? युगुल असते का की युगल असते? युगुल नाही रे, काय शब्द काय तो? युगल की गुल? गुल, करेक्ट. चलो ठीक आहे, लक्ष द्या पटापटा. आता बघा, स्कीम बघायची आपल्याला, प्रधानमंत्री सौर्य योजना की सूर्य योजना आहे रे? सूर्य, बरोबर ना? त्याचं स्पेलिंग मध्ये जरा मला हे वाटलं. प्रधानमंत्री सूर्य योजना, दोन टिंब आणि मग खरा खेळ चालू होतो. ओके, मोफत वीज योजना, कळलं का? म्हणजे प्रधानमंत्र्यामार्फत काय दिल्या जात आहे? मोफत योजना दिल्या जात आहे, सॉरी मोफत वीज दिल्या जात आहे. ठीक आहे. आता चार चौघात काही असं म्हणजे आपला पार्ट पण नाही तो लेक्चरचा, आणि तसं मी काही सहसा बोलत नाही. आता गव्हर्नमेंटच म्हणते फ्री वीज देऊ नका, आणि गव्हर्नमेंटला कळलं वाटते की मोफत दिल्याशिवाय मतं मिळत नाही. त्यामुळे बघा ना, गॅरंटी, त्यानंतर काय मोफत, असे वेगवेगळे शब्द यायला काय झाली सुरुवात. अरविंद केजरीवालने याच्यावर अख्खा राज्य आणून दोन राज्य. मोदीजी नाही कळलं असेल आता मोफत हे शब्द पाहिजेच बा कीवर्ड. जसं आपल्या MPSC मध्ये कसं स्ट्रॅटेजी, मोटिवेशन आहे नाही का, एक क्लास सब खल्लास, अशी कीवर्ड जर टाकले तर लय पोरं बघतात. तर तसंही योजनेचं नाव आहे. चला, प्रधानमंत्री सूर्य योजना. पहिल्यांदा पटापट बेसिक करून घेऊ क्लिअर. तुम्हाला एक प्रश्न आहे का माझा की सर प्रधानमंत्री सूर्य योजना आजची तारीख किती आहे? किती? 2, म्हणजे 1 फेब्रुवारी, एक सॉरी 1 मार्च 2024 ला कॅबिनेटनं याला मंजुरी दिली, झालं. त्यानंतर बजेट 2024 इंटरिम मध्ये, 24-25 इंटरिम मध्ये पण ही योजना होती, त्याला सोलर रूफटॉप योजना नाव होतं. आणि त्यानंतर तुम्ही आठवत असेल की ज्या दिवशी राम मंदिराचं उद्घाटन झालं त्या दिवशी न्यूजमध्ये होती. मग तुमचा मला प्रश्न पाहिजे की सर नेमकं काही ना काय चार हो, मी इथेही पेपरला वाचली, इथेही पेपरला वाचली, इथेही पेपरला वाचली, तर ते तिन्ही एकच आहे, तिन्ही काय एकच आहे. आणि मुळात ही योजना चालू झाली होती, याचं मूळ आहे 2014 पासनं. मी डिटेलमध्ये घेतो, काळजी करू नका.
2000 किती? 14 पासून ही योजना चालू आहे. 14 पासून 22 पर्यंतचा कालावधी होता not achieve म्हणजे फेल योजना, then restructured and then चालू प्रधानमंत्री सूर्य योजना. तर हा जर तुमच्या मनात डाऊट असेल की सर एकच योजना तीन वेळा तीन वेगवेगळ्या नावाने येऊन राहिली, त्याचं रिझन काय, तर घाबरू नका. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी ओके फक्त मोदीजी उभे राहिले तिथं, पेपरला न्यूज आली, बजेटमध्ये याची घोषणा केली, कॅबिनेटनं मंजुरी दिली. आणि अजून पुढे सांगतो, यानंतर एक शुभ मुहूर्त बघून ओके ही योजना काय होईल रे पोरं हो, सुरू होईल. कळलं का? आता अजून एक वेळ येणार आहे स्टार्ट आहे नाही का, उद्घाटन उद्घाटन असं वगैरे आहे नाही का, सोलर वगैरे लावून. त्यामुळे अजून एक वेळा याचा पेपरमध्ये न्यूज येणार आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, एक वेळा डिटेलमध्ये बनवून घ्या, विषय संपून जाईल. चला कळली इथपर्यंत. आता याच्या फॅक्च्युअल बाबीकडे आपण पटापट काय करू, वळू. वही पेन सोबत ठेवा तुम्ही पण, ऑनलाईन वाले दोघेही पण, म्हणजे पुढे जाता येईल. चला पहिल्यांदा बघा, सगळ्यात पहिल्यांदा याचे काही बेसिक्स, बरोबर ना, म्हणजे आता जे लॉन्च झाली ना ते बेसिक. चलो चला, याचं काय बारसं काय केलं रे, प्रधानमंत्री सूर्य घर मोफत बिजली योजना. Is that clear? योजनेचं नाव आहे नंबर 1. जेव्हा योजना स्कीम लॉन्च होते डिटेलमध्ये करून घ्या, 100% परीक्षेमध्ये आठवणार म्हणजे आठवणार, कारण परीक्षेच्या वेळेस डिटेलमध्ये करता येत नाही. किती रुपये रे? 75,000 कोटी रुपये यावर सरकारनं काय केले आहे, खर्च केले का खर्च करणार आहे. 75,000 जरी डोक्यात राहिलं तरी मोर दॅन काय सफिशियंट आहे. उद्देश काय याचा? Okay, installing rooftop solar and provide free electricity. म्हणजे लय भर आहे बरं का फ्री शब्दावर. घराच्या वर काय करणे, सोलर प्लांट ओके लावणे, बरोबर नाही का, आणि मोफत वीज देणे अप टू किती, 300 युनिट पर मंथ. 300 युनिट अख्ख्या गावाला माहिती आहे, आयोग चुकवणार पर डे, पर मंथ की पर इयर, समजलं? तर हे काय पर मंथ आहे, कळली इथपर्यंत? चलो, फॉर किती, 1 कोटी हाऊस होल्ड. किती कोटी? 1 कोटी. 1 कोटी गुणिला 5 म्हणजे किती कोटी झाले? 5 कोटी, बरोबर? 5 कोटी गुणिला 5 करा, किती झाले? 25 कोटी. ओके, अगली बार मोदी सरकार. चला त्यानंतर बघा, the PM had launch the scheme on 13 February. 13ला काय केली? लॉन्च. आता कॅबिनेट काय दिली? मान्यता. अजून होईल, थांबा, काळजी करू नका तुम्ही. म्हणजे बॅक डेटेड सुरू केली असं म्हणणं आहे यांचं. कळलं का रे? अरे पहिले कॅबिनेट मंजुरी दिली मग सुरू होईल ना बाबा, काय गरज नका. चलो आता बघा या स्कीमचं वैशिष्ट्य काय. बघा इथे शब्द आलाय डिस्कॉम.
बरोबर? 2023च्या पूर्व परीक्षेमध्ये आयोगाने यावर प्रश्न विचारून टाकला. ओके, डिस्कॉम म्हणजे वीज वितरण कंपन्या, बरोबर? आणि या वीज वितरण कंपन्यांचा वित्तीय ढाचा मजबूत करण्यासाठी जी योजना आहे त्या योजनेलाच आपण काय म्हणतो रे? उदय. ही विचारली होती, उदय नावाची योजना कोणाची आहे? केंद्र की राज्य? परफेक्ट, इथपर्यंत. चला, यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे, हा डिस्कॉम का बरं आला? हा यासाठी आला की 300, त्याला काय म्हणतात की युनिटचं तुम्ही सोलर काय करा, कॅपॅसिटी लावा महिन्याची, पण वापर जर 200 झाला तर, 100 झाला तर, तर जे उर्वरित सरप्लस आहे ते तुम्ही वीज वितरण कंपन्याला विका. वीज वितरण कंपन्या काय करेल, त्याला दुसऱ्याला पाठवेल. Is that clear? Already यासाठीच एक जुनी योजना होती, ती ही योजना आहे, रूफटॉप सोलर योजना. कळलं का? ही सुरू झाली होती, ओके, 2000 किती मध्ये? 14 मध्ये. ती याचं नाविन्यपूर्ण आहे, म्हणजे याचा ऍडिशनल भाग आहे. Is that clear? आता त्याला कॅटेगरिकली, म्हणजे मोदीजींनी आता मनावर घेतल्या गोष्टी, काही बी करायचं पण सोलर लावूनच दाखवायचं. मोदीजींनी मनावर घेतलं तर भारत विकसित बी होणार आहे. जाऊ दे आता, चलो, बरोबर. तर ते आता ब्रँडिंग होईल ना खतरनाक याचं. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की ओके, हा दिलाय बघा, as well as the earn additional income through sale of solar surplus power. Additional income कसं? 300चं मी लावलं, 200 वापरलं, 100 सरप्लस आहे, डिस्कॉम कंपनीला म्हणजे वीज वितरण कंपन्याला विका, मला पैसे मिळेल. येस, वीज वितरण कंपन्या त्याला नेऊन पलीकडल्या देईल, त्याला सोलर ग्रीड म्हणतात, जे ऑलरेडी त्यासाठी वरची एक योजना चालू आहे. ठीक आहे,
कार्बन ट्रेडिंग सारखे सोलर
याला कार्बन क्रेडिट आणि कार्बन, हा कार्बन क्रेडिट म्हणतात, कार्बन क्रेडिट आणि कार्बन ट्रेडिंग हा शब्द आहे, तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये वाचता. सर्वात महत्वाचं कालावधी 2000 किती 24 ते 2000 किती रे 27, शेवटला पकडायचा, बरोबर ना? वित्तीय वर्ष 23-24 ते वित्तीय वर्ष 26-27. ओके, ह्याचा कालावधी असेल. माझ्या सोबत सोबत लिहित राहा ऑनलाईन वाले. ठीक आहे, आता बघा, त्यानंतर एक अजून वाक्य लिहा, या योजनेअंतर्गत जेवढे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस आहेत, the scheme rooftop solar panel will be install in all सरकारी कार्यालय 2000 कितीपर्यंत? 25 पर्यंत. सरकारी कार्यालय या योजनेअंतर्गत आपण काय करू? सोलर करू. मी तुम्हाला वारंवार म्हटलं होतं की गव्हर्नमेंट सुद्धा एक प्रकारचा खरेदीदार आहे. जेव्हा मी तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न मध्ये एक्सपेंडिचर मेथड शिकवली होती, त्यात म्हटलं होतं 30% खरेदीदार कोण आहे? सरकार आहे. बरोबर इथपर्यंत? चलो डन. चला, फायनान्शियल असिस्टंट कसं असेल सांगतो मी तुम्हाला. तर फायनान्शियल असिस्टंट आहे, तुम्ही किती किलो वॅटचा तो प्लांट लावता, तर मॅक्स याचा आहे 78,000 रुपये. किती हजारापर्यंत? 78,000 पर्यंत एकाला या अंतर्गत काय दिलं जाईल? सबसिडी. चला, कळली इथपर्यंत? नाही कळलं? उदाहरणार्थ जो प्लांट तुम्ही लावणार आहे ना, तो किती किलो वॅटचा आहे, सेम नाही राहणार ना. उदाहरणार्थ माझ्या घरी सोलर प्लांटवरचा. ओके, आणि कसं निघते माहितीये का? तुमचं वर्षभराचं लाईट बिल मागतात, ते लाईट बिल मागून त्याची सरासरी काढतात, त्यावरून निघते की या घराला बाबा 100 लागते, 200 लागते, 300 लागते, बरोबर? मग जर एखाद्याला 500 लागत असेल तर साहजिक आहे मग ती कॅपॅसिटी वाढवावं लागेल ना. असं व्हायला नको ना की तुम्ही काय महिन्याचं लागते 300, बरोबर नाही का? आणि जवळपास 50-60 तर सगळ्याला लागते रे. तुमचं जे हो आहे ना, त्याला काय म्हणतात, तुम्ही जे राहता ना हॉस्टेलला वगैरे, हॉस्टेलचा अर्थ होतो 1 BHK, त्याच्यामध्ये राहणारे 4 पोरं 5 पोरं, त्यांचं जवळपास 50 पर्यंत युनिट पर्यंत आरामात जाते. तुमच्या घरचं बिल बघा, आता लाईट बिल कमी जास्त असतो म्हणा, ग्रामीण भागात, शहरी भागात, शहरीमध्ये पण झोपडपट्टीमध्ये वेगळा, शहरीमध्ये वेगळा, अप्पर क्लासमध्ये वेगळा, तर ते त्यानुसार आहे, कळलं? तर एक्स्ट्रीम लेवल काय, ओके, 3 किलोवॅटचा असेल तर 78,000 रुपये, ओके, हायर 78,000 पर्यंत काय दिलं जाईल, सबसिडी तुम्हाला. म्हणजे टोटल प्लांट लावायला जर उदाहरणार्थ खर्च आला तुम्हाला उदाहरणार्थ 1 लाख आणि तो 3 KWचा असेल तर गव्हर्नमेंट तुम्हाला 78,000 देईल, समजलं का? तो 1 लाख नाही खर्च, तो येईल कमीत कमी 5 लाख, समजलं? 5 लाखामागे हायएस्ट किती देईल, 78. Is it clear? चलो, हे झालं यात. म्हणजे एक वेळा मी पटापटा जर समराईज करतो म्हटलं, चला सांगा किती कोटी खर्च, किती? 75,000, ओके, कोटी. चला नंबर 2, किती फॅमिली? 1 कोटी मला सांगा, पर्सन की फॅमिली? फॅमिली, ओके. नंबर 2, किती युनिट? 300 पर मंथ, इयर की मंथ? Okay, per month. त्यानंतर मला सांगा सरप्लस तुम्ही कोणाला विकू शकता? डिस्कॉमला. इयर कालावधी 2026-27. विषय कळली पर्यंत? 2000 किती पर्यंत ऑल बिल्डिंग तुम्हाला काय करायची आहे? सोलर करायची आहे. 2000 किती पर्यंत? 25 पर्यंत. ठीक आहे, चला आता बघा एक टॉपिक आहे, तो टॉपिक म्हणजे काय, जेव्हा जेव्हा आपण, बरोबर ना, सोलर रूफटॉप म्हणतो, काय म्हणतो? Solar rooftop. Is that clear? मला सांगा एक शब्द तुम्हाला माहित असेल ज्याला म्हणतात पंचामृत, माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का रे? बरोबर. या पंचामृत अंतर्गत मला सांगा कितीपर्यंत तुम्हाला, म्हणजे याच्या अंतर्गत पहिलं टार्गेट आहे 2070 पर्यंत नेट कार्बन झिरो, काय करणे? न्यूट्रॅलिटी. हे लक्ष आहे तुमचं? हे अचीव करायला मला सांगा इतर जे 4 टार्गेट आहे तुमचे, ओके, त्या 4 पैकी 2 तर कार्बनचे आहे आणि 2 बघा सोलरचे आहे, बरोबर? सोलर शब्द वापरणं चुकीचं आहे, रिन्युएबलचे आहे. कशाचे आहे? Renewable. Is that clear? मग मला सांगा कसे आहे रिन्युएबलचे?
काय किती कसे आहे? नंबर 1 पहिला आहे 500 गिगावॅट. 2000 किती? अरे सगळं 12 2030च आहे ना रे. 2030 पर्यंत जर अचीव केलं तर 70 पर्यंत हा कार्यक्रम वाचेल, बरोबर? चलो सेकंड कार्यक्रम किती? 2000 किती पर्यंत? 30 पर्यंत. जे टोटल आपली कुठली एनर्जी आहे टोटल, हे जे आपण घरात लाईट वापरतो ना, त्या टोटल एनर्जीच्या किती पर्सेंट? 50% सोलर की रिन्युएबल? रिन्युएबल आहे बरं का, सोलर नाही, काय रिन्युएबल आहे. ओके, आपल्याला ऊर्जा जनरेट करायची आहे. ओके, हे आपलं पंचामृतचं लक्ष होतं. ओके, प्रश्न आलेला नाही आहे, येऊ शकतो. आता या अंतर्गत गव्हर्नमेंटनं सुरू केली आहे प्रधानमंत्री ओके सोलर रूफटॉप योजना. हे सुरू केली होती गव्हर्नमेंटनं 2014ला. समजलं? 2000 कितीला? 14ला. कशी? एक वेळा स्क्रीनवर बघा, तुम्हाला व्यवस्थितपणे कळते. बघा, 2014 मध्ये केंद्र सरकारने सोलर रूफटॉप कार्यक्रमाची काय केली होती? सुरुवात. ज्याचा उद्देश काय होता? 2022 पर्यंत ओके 40,000 मेगावॅट. किती? 40,000 मेगावॅट. अर्थात किती गिगावॅट रे? 40 गिगावॅट एवढं स्थापन करणे हे लक्ष होतं. पण आणि याच्या अंतर्गत ज्या वीज वितरण कंपन्या आहे यांना अर्थसहाय्य देऊन त्यांना सांगितलं होतं की तुम्ही सोलर रूफटॉप लावा. म्हणजे उदाहरणार्थ महावितरण नावाची कंपनी आहे, तिलाच म्हटलं होतं जर बघ तुझ्याकडे जर कोणी येत असेल घरगुती एखादी व्यक्ती आणि त्याला जर सोलर रूफटॉप लावायचा असेल तर लाव. कळलं मी काय म्हणलं? आता हे वीज वितरण कंपनी मला सांगा स्वतःच्या वीज विकेल की सोलर विकेल? स्वतःची वीज विकेल ना, त्यामुळे ही योजना टेरिबली फेल, बरोबर? 23च्या अखेरीस रूफटॉप स्थापित क्षमता केवळ 11 गिगावॅट होती. किती? 11. टार्गेट किती होतं रे? 40. मग योजना फेल पडली 2000 कितीपर्यंत? 23. परिणामी सरकारने याचा कालावधी 2000 कितीपर्यंत वाढवला? 26. कितीपर्यंत? 26. मग आता मला सांगा, हीच योजना म्हणजेच प्रधानमंत्री सूर्य योजना, कळलं का? हीच योजना आहे ती. विषय कळला का? त्यामुळे 14 पासून कसा बॅकग्राऊंड आला याचा कळलं. आता बघा पटापट मला क्लिअर करा. तुम्हाला या आकड्या अंतर्गत म्हणजे या 50% मध्ये ओके किती गिगावॅट मला सांगा. सोलर नाही विचारून आलो, सोलर रूफटॉप मधून जनरेट करायचं आहे. सर सोलर आणि सोलर रूफटॉप मध्ये काय फरक आहे? सोर्स एकच आहे. सोलरचा अर्थ होतो सगळीकडनं. उदाहरणार्थ समजा इलेक्ट्रॉनिक व्हेकल म्हणजे सोलर आणि त्याच्यामधनं चार्जर, तसे रूफटॉप म्हणजे घराच्या वर, समजलं का? त्यातून किती ओके मेगावॅट 40 मेगावॅट. जरा जपून बरं का. ओके, 40 किती गिगावॅट? 40,000 बरोबर हा ना? 1 मेगावॅट म्हणजे 1000, 1 गिगावॅट म्हणजे 1000 मेगावॅट. आहे किती आपली? किती? 11 गिगावॅट. ही अगेन किती वाढवायची आहे? 40. आता तो लक्ष आहे प्रधानमंत्री सौर्य योजना. कळली इथपर्यंत? त्यामुळे लक्ष किती? 40. हे लक्षात ठेवा बरं का. सामान्य पोरं नाही करेक्ट करणार, पण तुमचे झाले पाहिजे करेक्ट. आणि सध्या किती आहे? 11. आणि यामध्ये सर्वात जे टॉपचं राज्य आहे कशामध्ये? रूफटॉपमध्ये, ते नंबर 1 आहे गुजरात. ए पोरो, आयोगानं बघाचा प्रश्न काय विचारला? सोलर मध्ये पहिला की सोलर रूफटॉप मध्ये पहिला? कळलं का? सोलर मध्ये आंध्र आहे बरं का, आणि रूफटॉप मध्ये पहिला कोण आहे? गुजरात, बरोबर ना? नंबर 2 महाराष्ट्र, नंबर 3 कर्नाटक, राजस्थान, केरळ. हे पोरो रूफटॉप मध्ये आहे बरं का. हे कशामध्ये आहे? रूफटॉप मध्ये, बरोबर ना? त्यानंतर महाराष्ट्र कुठे आहे? नंबर 2. संपलं. 2 पर्यंत बघा, हे गरज नाही खाली. ठीक आहे. कर्नाटक, राजस्थान, केरळ, हरियाणा, तामिळनाडू, तेलंगणा, पंजाब आणि मध्य प्रदेश. विषय कळला का? तर हे टॉप राज्य आहे कशामध्ये? सोलर रूफटॉप मध्ये. एकदम परफेक्ट. आता बघा पुढे जाऊ अजून. आता बघा भारतानं काय केलं आहे बघा, हे 2030 पर्यंत किती? 500 गिगावॅट, जे आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. सोलरसाठी बघा इतर योजना, जसं मी म्हटलं तुम्हाला रूफटॉप मधनं 40 गिगावॅट, तसे बघा ओके PM Kusum म्हणतात त्याला, बरोबर? ऐका कुठं, हा हे PM Kusum सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, म्हणजे सोलर पंप लावणे शेतीमध्ये, तिथून पण एनर्जी काय होईल? जनरेट होईल, बरोबर नाही का? ही थोडी म्हणजे पार्शली सक्सेसफुल योजना आहे बरं का ही PM Kusum. Ultra mega नवीकरणीय ऊर्जा पॉवर पार्कच्या माध्यमातून अल्ट्रा मेगा नवीकरणीय, अल्ट्रा मेगा चा अर्थ होतो 5000 मेगावॅट पेक्षा जास्त. अल्ट्रा मेगा म्हणजे पार्क लावायचा. पार्क म्हणजे सर कसं? सारसबाग, पु ल देशपांडे गार्डन. पार्क म्हणजे उदाहरणार्थ समजलं, पार्क खुल्या जागेमध्ये जमिनीवर सोलर प्लेट लावणे, समजलं ना? आता तिथून एनर्जी जनरेट करणे, is that clear? आणि ती काय करणे? सप्लाय. ओके. राष्ट्रीय पवन सौर संकरित धोरण, अटल ज्योती योजना, international solar alliance. याचं मुख्यालय कुठे आहे रे? याचं मुख्यालय कुठे आहे? भारतात नसेलच. लॉजिक लावा ना बे. पोरं काय करतात? इंटरनॅशनल सोलर, कोणतं इंटरनॅशनलचं मुख्यालय भारतामध्ये नसेलच. येऊन गेला प्रश्न, येणार नाही, काळजी करू नका. याचं मुख्यालय कुठे आहे? गुरुगाव किंवा गुडग्राम, गुरुग्राम किंवा गुडगाव. कुठे? कशात येते रे गुरुगाव? कशात? हरियाणा येते, बरं नाही का? इंडियाच्या ज्या लार्जेस्ट ग्रोईंग सिटीज आहेत त्यात नंबर 1 वर ती आहे. नंबर 1 वर ग्रोईंग मध्ये बेंगलोर ग्रो आहे. नंबर 2 वर कोण आहे?
नंबर 2 वर कोण आहे? पुणे आहे नाही का? म्हणून तर ते तिकडले काही सिमटम्स इथं दिसते, ड्रग्स हे ते आहे नाही का? या समोर जा ना 10-15 किलोमीटर पलीकडे, असं वाटेल तुम्हाला विदेशात आलो का. चला, आणि national solar mission, okay, हा 2010 मध्ये प्रसिद्ध केला होता. हा प्रश्न पण येऊन गेला. पहिले याचा उद्देश होता 20,000 मेगावॅट, नंतर गेला होता 100 गिगावॅट. Is that clear? यालाच म्हटलं जाते Jawaharlal Nehru national solar mission, पण हे बंद आहे सध्या. Is that clear? तर या प्रकारे सोलरच्या बाबतीमध्ये हा कार्यक्रम आपण बघण्याचा प्रयत्न केला. आकडेवारी लक्षात, आकडेवारी हळू करा, नवीन योजनेची म्हणजे प्रभावीपणे काय राहिली पाहिजे, लक्षात राहिली पाहिजे. ठीक आहे. एक प्रश्न सस्टेनेबल डेव्हलपमेंट किंवा तुम्हाला काय म्हणतात की जे डेव्हलपमेंट आपण म्हणतो ना, त्यामध्ये एक प्रश्न आरामात तुम्हाला याद्वारे काय होऊन जाईल, सापडून जाईल तो. ठीक आहे, चलो बस.